छत्रपती संभाजीनगर महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून झोन-7 अंतर्गत त्रिमूर्ती चौक ते तानाजी पुतळा चौक सकाळी 9 वाजता स्वच्छता रॅली आणि स्वच्छता अभियानाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी झोन क्रमांक 7 मधील वार्ड क्रमांक 74, 75, 76 आणि 77 या वार्ड अंतर्गत ज्ञान प्रबोधिनी या शाळेच्या विद्यार्थ्यांना आणि शालेय शिक्षकांना, महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना सोबत येऊन स्वच्छता रॅलीत सहभाग घेतला. सदरील स्वच्छता माजी महापालिका सदस्य अंकिता विधाते, झोनचे सर्व स्वच्छता निरीक्षक सचिन भालेराव, सचिन खरात आणि सचिन ढोकळ यांनी सहभाग घेतला. 20 वर्ष जुने GVP point बंद. झोन क्रमांक 7 वार्ड क्रमांक 76 येथील आकाशवाणी येथील 20 वर्षापासून सर्वात मोठा असलेला GVP point कायमस्वरूपी बंद करण्यात आला. यासाठी स्वच्छता निरीक्षक सचिन भालेराव, सचिन खरात आणि सचिन ठोकळ यांनी परिश्रम घेतले. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.